उन्हाळ्यामध्ये उन्हामुळे त्वचेची फार वाईट अवस्था होते. पावसाळ्यामध्ये गढूळ पाण्यामुळे त्वचा खराब होते. तसेच हिवाळ्यामध्ये थंडीने त्वचा कोरडी पडते. एकंदरीत काय तर त्वचेची कायमच काळजी घेणे गरजेचे आहे. ऋतू कोणताही असो, त्वचा चांगली राहावी यासाठी उपाय करायलाच हवेत. आपण बाहेर जाऊन वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स करतो, मात्र सगळ्यात उत्तम म्हणजे घरगुती उपाय. घरी असलेल्या पदार्थांचा योग्य वापर केला तर इतर उपायाची आवश्यकताच पडणार नाही. वर्षानुवर्षे चालत असलेला एक पर्याय म्हणजे मुलतानी माती. त्वचेसाठी ही माती प्रचंड पोषक असते, वापरायलाही सोपी असते. अनेक ब्युटी प्रोडक्ट्समध्ये मुलतानी माती वापरली जाते. असे प्रोडक्ट्स विकत घेऊन वापरल्यापेक्षा घरीच मुलतानी माती आणून तिचा फेस पॅक करा आणि वापरा, जास्त फायद्याचे ठरेल. तसेच घरी तयार केलेल्या पॅकमध्ये रसायनेही नसतात, त्यामुळे दुष्परिणाम काहीच नाही. आपण मुलतानी माती एकतर उगाळून चेहऱ्याला लावतो किंवा बाजारातून पावडर आणतो आणि ती पावडर पाण्यात किंवा गुलाब पाण्यामध्ये मिसळून चेहऱ्याला लावतो. मात्र असा एक पदार्थ आहे, तो या मातीमध्ये मिसळून चेहऱ्याला लावला तर चेहरा मस्त मऊ आणि स्वच्छ होईल. तो पदार्थ म्हणजे साय. एखाद्याची त्वचा सुंदर असेल तर आपण त्वचा साईसारखी मऊ आहे अशी उपमा देतो. ही साय फक्त उपमा देण्यासाठी नाही तर चेहरा खरंच मऊ करण्यासाठी देखील फायदेशीर ठरते. एका वाटीमध्ये मुलतानी माती घ्या. पूड वापरली तरीही चालेल, सहाणीवर उगाळून वापरली तरीही चालेल. मुलतानी मातीमध्ये साय घाला, थोडेसे दूधही घाला. माती व साय छान मिक्स करून घ्या. व्यवस्थित मिक्स झाल्यावर थोडा वेळ गार करत ठेवा. चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. अगदी छान कोरडा करून घ्या. नंतर हा पॅक चेहऱ्यावर छान चोळून लावा. तासभर तसाच राहू द्या. पॅक सुकला की मग चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. चेहरा अगदी छान दिसेल. असे घरगुती उपाय केल्याने चेहऱ्यावर एक प्रकारचे तेज येईल आणि चेहरा मऊ दिसायला लागेल.